आता आम्ही निघालो चंद्रभागी जाण्यासाठी. जिथून आम्ही रूम भाड्याने घेतलेला आहे ना, तिथून चंद्रभागी जाण्यासाठी 15 मिनटं वॉकिंग डिस्टन्स आहे. तर आता आम्ही निघालो, 3:30 वाजता आम्ही रूममधून निघालो. चला चंद्रभागेत आलेलो आहेत. चंद्रभागेत जाण्यासाठी ह्या आपल्या पायऱ्या. पाणी चेक करूया थंड आहे काय. हा पाणी थंडच आहे, पण चंद्रभागेतलं पाणी आंघोळ करायला. जय हरी वासुदेव हरी. आईचं फर्स्ट टाइम आहे पंढरपूरमध्ये आणि तिने हार घेतलाय विठुरायासाठी, एकदम मस्त भारी हार घेतलेला आहे. कडून हार घेतलाय मस्त. हे बघा, कृष्ण हरी, शुभ सकाळ मित्रांनो. तर आता आपण आहोत पंढरपूरला. हे बघा माझ्या पाठी विठुरायाचं मंदिर आणि आपल्या महिला बघा, त्या सर्व सकाळी सकाळी चहा वगैरे चहाचा कार्यक्रम त्यांचा चालू आहे. हा हे बघा आमच्या दोन माऊली, माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चहा पितात सकाळी सकाळी, जरा थंडीचं वातावरण आहे. आम्ही सकाळी चंद्रभागेत गेलो, आंघोळ केली, जरा पाणी थंड होतं. माऊली चला तर आपण लाईनमध्ये जाणार आहोत. आता लाईन लावणार आहोत. पाठी बघा माझ्या आपलं मंदिर आहे आणि मंदिराच्या गेटपाशीच आम्ही सध्या उभे आहोत. आणि आता अरे
रामकृष्ण अरे सार्वजनिक आहे सगळ्यांचं ग्रुपमध्ये घे.
चला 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 पुढे चला, थांबा असं हे घ्या माऊली, रामकृष्ण हरी. आणि आज आमची फॅमिली एकदम पंढरपूरला. आणि आता वाजले 5 आणि 5 वाजता आम्ही लाईन लावली विठुरायाच्या दर्शनासाठी. आम्ही जेव्हा मी गेल्या वर्षी आलो होतो ना तेव्हा मुखदर्शन झालं होतं, पण यावर्षी आम्ही चरणस्पर्श दर्शन घेणार आहे. त्यासाठी एकदम 3:30लाच आम्ही चंद्रभागेत गेलो. थंड वातावरण होतं, पाणी थंड होतं, तरी पण चंद्रभागेत आंघोळ केली. आणि रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
जय श्रीराम,
जय श्रीराम. चला माऊलीचं दर्शन होणार आहे आज आपल्या या व्हिडिओमध्ये.
विठोबा बाबा की
तर आता मी चाललोय लाईनला. तर 6:15 वाजता मी लाईनला सुरुवात केलेली आहे.
रामकृष्ण हरी.
लाईन खूप भरपूर मोठी लाईन आहे, म्हणजे मला वाटतं मंदिरापासून 2-3 किलोमीटरवर जेवढी लाईन असेल आम्ही एवढं चाललेलो आहोत.
मोप मोठे लय खलती लाईन गेलेली आहे तरी पण मजा सोडला आपल्याला.
भरपूर भरपूर.
रामकृष्ण हरी. हे सरी मंडळी आहे.
रामकृष्ण हरी. पण दर्शन घेणारच. सोनू झोपली, मामाकडे पण शन्नू, माझ्याकडे सोनू.
हे आता मंदिर येत आहे.
आणि बघा माऊली, रामकृष्ण माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हे लाईन मध्ये रामकृष्ण हरी. आणि ही चंद्रभागा बघा, सुंदर नजारा. लाईन बघा, आता सिंगल लाईन झाली. एंट्री केल्या तेव्हा 2 2 3 3 अशा एकत्र होत्या, आता सिंगल लाईन झाली. आपण मंदिरात जाणार आहोत. म्हणजे मंदिर आता मंदिर मला वाटते 20 मिनटं लागतील इथून. तिथून आता स्टार्ट झाली सिंगल लाईन तिथून. चला रामकृष्ण हरी.
मस्त दर्शन झालं. आता चंद्रभागेचा काठ आहे आणि काठावर असलेली गर्दी.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
तर आपण चंद्रभागा घेतली, घरी घेऊन जाणार, पूजा करणार.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
मंदिर आहे, म्हणजे पुंडलिकाचं मंदिर आहे जे चंद्रभागे बसलेले आहे. चला माऊली, सर्व प्रसाद वगैरे घेतलेले आहे आपण, तर निघतो आता पंढरपूरवरून.
तर आता आम्ही निघतोय पंढरपूरवरून. मस्त दर्शन झालं, आता जेजुरीला जाणार. तर चला जाऊया आता जेजुरीला. चला माऊली, रामकृष्ण हरी. कैसा दर्शन कैसा झाला आजचा? हा, लय भारी दर्शन झाला ना? मन प्रसन्न झाला का नाही? हा जय. हा, मग चला जाऊया जेजुरीला आता. बाय.
काका, आपण कुठे आला? चॉकलेट चुकायला रात्री चाव चॉकलेटचा रातचा होते ना चॉकलेट चुकायला.
मित्रांनो, आता निघाले आम्ही 11 वाजता बराबर पंढरपूरवरून.
खोटं बोलायला
तर आता जेजुरीला जाणार आहोत. जेजुरीत मला वाटतं किती टायमिंग लागते ना, आम्ही जेजुरीला उतरल्यावर तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण 11 वाजता निघालो आहे पंढरपूरवरून. हे आमच्या माऊली दोन मस्त, यांना पण मस्त दर्शन झालं आज. हा, एकदम भारी.
काकडी बघ, काकडी तू आहेस काकडी.
पंढरपूरवरून आम्ही 11 वाजता निघालो बराबर. इथं आम्ही 3 वाजता पोचलो आहे, म्हणजे 3 तास लागले इथे येण्यासाठी. आता आम्ही पाण्याची व्यवस्था करतो जेवण बनवण्यासाठी, कारण जेवण आम्ही बाहेरच हे बघा, इथं आपल्या कुलदैवतेचं गोंधळाचा कार्यक्रमसुद्धा इथं केलं जातं. तुम्हाला आता मी दाखवलं कसं गोंधळाचं कार्यक्रम केलं जातं. आपल्या कुलदैवतेला मान पण इथं दिला जातो. त्यांच्या जेजुरी गडाकडे जाण्यासाठी आलेले सुरुवात केलेली आहे आपण. जेजुरी गडा पायथ्याशी आता आपण जाणार. आपल्या महिला मंडळ बघा. चला चला चला, काय आला? चला.
हां, आता गडावर जात आहोत. माझ्या संग सोनू आहे, पर्णवी पाटी आहे आणि आमच्या महिला पार्टी बघा किती आहेत. आईच्या संग सोनू आहे, ही पर्णवी आहे. तर जाऊया आता, चला आपण गड चढायला सुरुवात करणार आहोत. हाय. शिटी वाजव, शिटी वाजव. सोनू पण सेवा करते. श्री शारदा सौभाग्यवती हळदी कुंकू महिला मंडळाची सोनू पण सभासद आहे आणि ती पण या स्वयंसेवकाचं काम करत आहे. चल पर्णवी कुठे आहे का? आईकडे आहे ना. आज भरपूर गर्दी आहे. हा हा, जेजुरी गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत आपण. आपल्या महिला पण बघा. चला चला चला, पटापट चला, थोडी थोडी टाकायचे. हा चला चला चला. चला. एलकोट एलकोट, जय मल्हार, सदा आनंदाचा एलकोट.
कोणतीही कॅन्डी घ्या फक्त 100 रुपये. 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 कोणतीही कॅन्डी घ्या फक्त 100 रुपये.
सोनूने फोटोशूट केलंय मल्हार. एलकोट एलकोट.
उभी राहा दीदी, उभी राहा. थांब अशी, अशी थांब, अशी थांब, थांब अशी. इकडे बघा.
स्माइल दे दादो.
थांब ना त्यांच्याकडे.
चले चला वरती चला, सावकाश चढा. चला इकडे या. जय मल्हार. हा पैसे दे आणि पाया पड. हा पाया पडा, डोकं टेका. चला या या लवकर या. येलकोट येलकोट सदानंदाचा. मित्रांनो, आपल्या शारदा सौभाग्यवती हळदी कुंकू महिला मंडळांचा ग्रुप आज जेजुरी गडावर आलेला आहे. आपला आनंद एकदम साजरा करत आहेत. पाठी माझे बघू शकता. भंडारा उडवा भंडारा. जय मल्हार. आज या जेजुरी गडावर आपल्या शारदा सौभाग्यवती महिलांचा ग्रुप येऊन आपला आनंद साजरा केलेला आहे. एकदम त्यांनी बघू शकता माझ्या पाठी जेजुरी बघा.
चला खाली चला. चला आमच्या महिला जेजुरीवर निघाल्यात घरी जाण्यासाठी आता. एलकोट एलकोट जय मल्हार. तर आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. आताच जेजुरी गडावरून खाली उतरलो, 6:45 वाजलेत. आता निघालोय आम्ही घरी जाण्यामध्ये. आता गाडीजवळ जाणार, तिथं जेवणार. आम्ही जेवलोय ना अजून, तिथं जाऊन जेवणार आणि मग गाडी सोडणार आहोत. तर चला जाऊया आता आपण गाडीजवळ. तर आता आम्ही जेवायला सुरुवात केली, मग 7:15 वाजता जेवतो आज.
हे तर पाणी तुला पाणी आहे ते पाणी हे तर पाणी तुला पिव होत पाणी गलास भरली तर जाऊ पाणी.
तर आता आम्ही निघतोय जेजुरीवरून. जेवण वगैरे झालं मस्त. 7 वाजता 7:30 वाजता आम्ही इथं आलो. जेवण वगैरे झालं, आता 8 वाजलेत. 8 वाजता निघतो आम्ही पनवेलला जाण्यासाठी. तर या शारदा सौभाग्यवती महिला हळदी कुंकू महिला पनवेल सुकापूर यांच्या माध्यमातून या देवदर्शनाच्या ट्रिप्स होत्या. तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि जेजुरी असा हा त्यांचा प्रवास होता. आणि या प्रवासात आपल्याला त्यांनी ब्लॉगिंगसाठी चान्स दिला ब्लॉगिंग करण्यासाठी. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर आता आम्ही निघतोय घरी जाण्यासाठी. ही आमची गाडी. मित्रांनो चला आता बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.
लई दादा शूटिंग करतोय, तुम्ही पण या.
हो, लोक.